Audio Jungle. Audio Jungle.
Raigad जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांचा धुमाकूळ, अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या, खोपोली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. काटरंग येथील श्री माता महालक्ष्मी मंदिरात चोरी केल्याची घटना घडल्यानंतर खोपोली पोलिसांना तांत्रिक आणि गोपनीय पद्धतीने तपास केल्यावर आरोपींना जेरबंद करण्यात यश आले आहे. आरोपींची कसून तपास केल्यानंतर आरोपींनी रायगड जिल्ह्यातील खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली, खोपोलींसह सहा ठिकाणच्या मंदिरांमध्ये चोरी आणि दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली असून दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपयांचा मुद्देमाल, टीव्ही, तांबा, पितळेची पूजेची भांडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळणाऱ्या खोपोली पोलिसांचे कौतुक रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केल्याची माहिती खालापूर उपपोलीस अधीक्षक विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांचा अनेक दिवसांपासून धुमाकूळ घातला होता. चोरट्यांनी खोपोलीत मोर्चा वळवत सोमवार दिनांक सात जुलै रोजी रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेत काटरंग गाव येथील श्री माता महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्याचा कुलूप तोडून दानपेटी जमा असलेली रोकड चोरली आहे. चोरीची तक्रार खोपोली पोलीस ठाण्यात केल्यावर तातडीने गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. तर खालापूर पोलीस उपअधीक्षक विक्रम कदम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन गुन्ह्याच्या तपासासाठी मार्गदर्शन करीत सूचना दिल्या होत्या. खोपोली पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रगटीकरण पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांनी प्रथम तांत्रिक तपास करीत आरोपींनी गुन्हा करण्याकरिता वापरलेल्या वाहनाची माहिती मिळवत संशयित वाहनाच्या विशिष्ट ठेवणीवरून वाहनाचा तपास करण्यात आला आहे. तांत्रिक तपास आणि गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती मिळवत पोलीस पथकाने संशयित आरोपींना अटक करण्यात आले. पोलिसांनी आरोपींची कसून तपासणी केल्यावर मंदिरात चोरी आणि घरफोडी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्यांच्याकडून खोपोली, खालापूर, रसायनी, कर्जत व पाली पोलीस ठाण्याकडील चोरीस गेलेल्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींनी या गुन्हा करण्याकरिता वापरलेली कार व गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेल्या मालासह एकूण दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, उपपोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस हवालदार Pradeep Kumbhar, P V Patil, V V Jadhav, Pravin Bhalerao, police Naik L G Shedge, R S Masal, A S Rathod, P M Kalamkar, police शिपाई के डी देवकाते यांनी ही कामगिरी केली आहे.
पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री खोपोली बाजारपेठेतील एक जनता मोबाईल नावाचं मोबाईल शॉपी आहे, तर त्याचं लोखंडी शटर अज्ञात चोरट्यांनी उचकटून त्या दुकानातील स्मार्ट वॉच, नेक बँड आणि काही रोख रक्कम त्या ठिकाणी चोरीला गेलेली होती. त्या अनुषंगाने खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर दोनशे दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार चोवीसचे कलम तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अन्वये आपण त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये साधारण एक महिन्यापूर्वी याच प्रकारे यातील जो जनता मोबाईलचे मालक आहेत तर त्यांचंच बाजारपेठेमध्ये जे इतर दुकान आहे तर त्या ठिकाणी देखील अज्ञात चोरट्यांनी शटर उचकटून इलेक्ट्रॉनिक साहित्याची चोरी केली गेलेली होती. एकाच मालकाच्या दोन दुकानांमध्ये चोरी झाल्यामुळे एक अतिशय वेगळ्या प्रकारचं चॅलेंजिंग टास्क त्या ठिकाणी पोलीस प्रशासनासाठी होतं. परंतु खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत साहेब, डी पी पथकाचे अभिजित वरांबळे यांनी यामध्ये प्रथम तांत्रिक तपास आणि यातील जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या शारीरिक जी ठेवण आहे याच्यावरून गोपनीय बातमी प्राप्त करून अतिशय चांगल्या प्रकारचं ये यात देखील डिटेक्शन प्राप्त झालेलं आहे. यातील आरोपी जो आहे तर त्याचं वीस वर्ष वय आहे, राहणार मावळचा आहे सध्या, तो मूळचा रतलाम मध्य प्रदेश या ठिकाणचा आहे. दुसरा आरोपीचं वय तेवीस वर्ष असून तो देखील मावळ या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये पंधरा तारखेला ही चोरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला त्याला आपण अटक केलेली होती. त्याची पोलीस कस्टडी प्राप्त करून त्याच्याकडून जवळपास शहाऐंशी हजाराचा या चोरीतील ज्या घरफोडी आहे यातील मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे आणि यातील शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर करण्यास आपल्या पथकाला यश आलेलं आहे. ही जी कामगिरी आहे तर ही कामगिरी देखील रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत साहेब, डी बी पथकाचे in-charge Abhijit Varamde, head constable Kumbhar, head constable Patil, head constable Jadhav, P N Bhalerao, P N Shedge, police constable Masal, police constable Rathod, police constable Kalamkar, police constable Devkate यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल जो इंटेलिजन्स आहे या अनुषंगाने सदर अतिशय चांगल्या प्रकारचे एक डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.